नमस्ते, मी कविता. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासासाठी वेफर्स बनवणार आहे. हे पहा, हे वेफर्स एवढे तेलकट अजिबात होत नाहीत. यावरती मी वेफर काढलेले पाहिलं तुम्ही, तेलकट अजिबात झाले नाहीत आणि छान असे क्रिस्पी बनले आहेत. एवढं परात भरून झाले आहेत. आता हे पहा किती छान असे कुरकुरीत झाले आहेत हे वेफर्स. मुलांना तर खूपच आवडतील. यावरती तुम्ही चाट मसाला वगैरे टाकून दिला किंवा मिरची पावडर तर खूपच त्यांना आवडतील. यासाठी आपण मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे, खूप मोठे असे घ्यायचे नाही आणि एकदम लहानही घ्यायचे नाही. मध्यम आकाराचे घ्यायचे म्हणजे आपले वेफर्स खूप लहान आणि खूप मोठे होणार नाही. आणि बटाटा हा नवीनच घ्यायचा आहे, जुना बटाटा घ्यायचा नाहीये. नवीन बटाट्याचे वेफर्स खूप छान बनतात. आता तुम्हाला तळण्यासाठी शेंगदाणा तेल वापरा किंवा जे तेल तुम्ही उपवासामध्ये खाता ते वापरा. तेल तापायला ठेवलंय आणि एका परातीमध्ये पेपर टाकून घ्यायचे. आता आपल्याला वेफर्समध्ये घालण्यासाठी मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धापेक्षा कमी मीठ घातलंय मी, अर्धा चमच्यापेक्षा, आणि पाऊण वाटी पाणी घालायचं. आपण एक घाणा तयार केला की त्यानंतर थोडं चेक करायचं एखादा वेफर्स खाऊन की मीठ खूपच जास्त वाटतंय तर यामध्ये थोडंसं आणखी पाणी घाला तुम्ही, किंवा आपण जेव्हा वेफर्स तळणार आहे तेव्हा त्यामध्ये कमी पाणी टाकायचं. आता असे स्लायसर घ्यायचं ज्याने एकदम अशा पातळ स्लाइस निघतील. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, डबल कपडा घ्यायचा आहे डबल करून. यावरती आता तेल तापतंय आपलं, तोपर्यंत इथे 12 ते 15 स्लायसेस करून घ्यायचे. बटाटा छान असा पाण्यातून काढून व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे याला अजिबात पाणी ठेवायचं नाहीये. छान असा सुक्का करून घ्यायचा आणि यावरती आपण स्लायसरने त्याच्या 12 ते 15 अशा स्लायसेस करून घ्यायच्या. जेवढी तुमची कढई आहे यामध्ये किती बसतील या अंदाजानेच करायच्या. आधी स्लाइस करून ठेवायच्या नाही सर्व बटाट्यांच्या, नाहीतर त्या लाल पडतात आणि आपले वेफर्स बी खूप खूप असे लाल लाल दिसतील. आणि याला थोडेसे असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा एकदम. आणि यामध्ये पटापट असे हे वेफरच्या स्लाइस घालायचे आपल्याला, बटाट्याचे स्लाइस घालायचे. सर्व पटकन घातल्या की यावरती आपण जे तयार करून ठेवलेलं पाणी आहे ते मी अर्धा चमचा घालते. पाणी घातल्यावर थोडंसं असं चरचरतं, थोडंसं तुम्ही पाठी व्हा, जास्त असं काही उडत नाही. हे पटकन पाणी आपले बटाटा सोक करून घेतात.
आणि 10-12 सेकंद अजिबात बटाटा हलवायचा नाही आपल्याला हे बटाट्याचे वेफर्स असेच. आणि 10-12 सेकंदानंतर थोडेसे असे हलवून घ्यायचे. आणि यातील जेव्हा बुडबुड्या पूर्ण बंद होतील, म्हणजे वेफर्स तळायचे असे पूर्ण अजिबात त्याला असे बुडबुड्या दिसत नसतील, त्यावेळेला आपण हे वेफर्स काढून घ्यायचे. जास्त करपवायचे नाही, गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता हे माझं पहिल्या वेळेला तेल खूप जास्त तापलेलं होतं, म्हणजे कडकडीत होतं जास्त, म्हणून आधी थोडंसं चेक करून घ्या. आणि गॅस स्लोच मी ठेवला आहे. दुसरा घाणा टाकू त्यावेळेला मध्यपेक्षा थोडासा कमी गॅस ठेवायचा, सॉरी. आणि आपल्याला अशाच प्रकारे सर्व बनवून घ्यायचे. आता इथे एक बटाट्याचे एवढे वेफर्स बनले आहेत. हा दुसरा घाणा पहा, तर माझं तेल व्यवस्थित होतं तापलेलं आणि मी मध्यमपेक्षाही कमी गॅसवरच हे छान असे तळून घेतले आहेत. आणि असे चाळणीवर काढून ठेवायचे. आणि दुसरा घाणा काढायच्या आधी थोडेसे थंड होतात त्यावेळेला आपण परातीमध्ये काढायचे, म्हणजे वेफर्स नरम पडत नाही, गरम गरम सर्व एकावर एक ठेवल्यावर. आणि दुसऱ्या वेळेला पण असे स्लायसेस करून पुसून घ्यायचे आणि पटापट आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा सोडताना. असे सर्व स्लायसेस टाकून घेतल्या की पाणी आठवणीने आपण जे तयार करून ठेवलं आहे ते घालायचं. नंतर आपण जर मीठ टाकलं तर ते चवीला लागत नाहीत तसे, त्यामुळे आधी असं पाणी केलेलं आहे ते पाणी करायचं आणि तेच घालायचं आपल्याला. आणि आठवणीने नवीनच बटाटे घ्यायचे, जुना बटाट्याचे व्यवस्थित होत नाहीत वेफर. आता हे पहा, याला पण आपण मध्यमपेक्षाही कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचे. यातील बुडबुड्या एकदम कमी झाल्या पूर्ण आणि थोडेसे असे आपल्याला समजतात आणि थोडेसे कडक झाले आहेत वेफर्स. आणि मग आपण हे सर्व काढून घ्यायचे. असे मध्यम बटाट्याचे केले ना तर खूप छान असे वेफर्स आपले एकदम मध्यम साईजमध्ये तयार होतात, खूप मोठे नाही खूप बारीकही नाही. हे पहा किती छान असे पांढरे शुभ्र व्यवस्थित तयार झालेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे वेफर्स आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचेत, म्हणजे 15 ते 20 दिवस व्यवस्थित टिकतात. छान, किती छान असे क्रिस्पी झाले आहेत. 15 दिवस तर ते राहतच नाहीयेत, 2 ते 3 दिवसामध्ये सर्व संपून जातील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि कमी गॅसवर तळल्यामुळे तेलही आपलं खराब होत नाही.